सध्या जगभरात कोणत्या ना कोणत्या जंगलाला भीषण आग लागण्याच्या घटना सतत घडत आहेत. दोन हजार एकोणीस साली Australia मध्ये लागलेल्या बुश फायरमुळे तर लाखो एकरचं नुकसान झालं होतं. त्यात तेहतीस जणांचा मृत्यू झाला, तर जवळपास तीन अब्ज हो तीन अब्ज प्राण्यांचा जीव गेला. काही जणांनी या आगीला नैसर्गिक म्हटलं तर काहींनी ही आग जाणीवपूर्वक लावली गेली असं सांगितलं. त्यातच आता अमेरिकेतील california च्या los angeles येथील जंगलांना प्रचंड वणवा लागला असून ही आग आतापर्यंत सतरा हजार एकर परिसरात पोहोचली आहे. यामध्ये आतापर्यंत दहा जणांचा जीव गेलाय. Hollywood स्टुडिओ खाक झाले, सहा जंगलं आगीमुळे नष्ट झालेत आणि कोट्यवधी डॉलर्सची हानी अमेरिकन सरकारला झाली आहे. हानी जरी वगळली तरी अशा प्रकारचा वणवा नेमका लागतो तरी कसा आणि वातावरणावर याचा काय परिणाम होत आहे, ग्लोबल वॉर्मिंगचा धोका वाढतोय का, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. सुरुवातच धक्कादायक गोष्टीपासून करूया, ती म्हणजे दोन हजार चोवीस हे वर्ष इतिहासातलं सर्वात उष्ण वर्ष ठरले. आजपर्यंत इतकी उष्णता कधीही रेकॉर्ड केली गेली नव्हती. त्यामुळे आगीचा प्रश्न तर आहेच, पण दुसरीकडे ग्लोबल वॉर्मिंगचं वादळ सुद्धा पृथ्वीवर घोंगावतंय. या उष्णतेची नोंद युरोपियन युनियनच्या कोपरनिकस क्लायमेट चेंज सर्व्हिसच्या माध्यमातून होत असते. आता जाणून घेऊया की अमेरिकेतली आग कशी लागली. सात जानेवारीपासून लॉस एंजलिसमधल्या पॅसिफिक पॅलिसेड्स येथून ही आग सुरू झाली. सुरुवातीला फक्त दहा एकरमध्येच लागलेली आग बघता बघता तीन हजार एकरपर्यंत पोहोचली आणि आतापर्यंत सतरा हजार एकरचा भाग आगीत जळून खाक झालाय. california राज्याच्या इतिहासामध्ये ही आग आतापर्यंतची सर्वात भीषण आग मानली जाते. ही आग आता california च्या hollywood हिल्सपर्यंत पसरली. मुंबईतलं बांद्रा जसं सेलिब्रिटी लोकांच्या बंगल्यांचं स्पॉट, तसंच अमेरिकेत hollywood हिल्सला जवळपास सर्वच hollywood सेलिब्रिटी राहतात. इथे अनेक फिल्म स्टार्सची घरे या आगीच्या भक्ष्यस्थानी आली आहेत आणि जळून खाक झाली आहेत. या आगीच्या बाबतीत california fire सर्व्हिसेसचे प्रमुख डेव्हिड अकुना यांनी असं म्हटलं की आगीवर नियंत्रण मिळवण्याचे सर्व प्रयत्न जवळपास अपुरे पडत आहेत. हवेचा वेग पण प्रचंड वाढलाय, ज्यामुळे ही आग सर्वत्र पसरते. मुळात इथे जंगल असल्यामुळे सर्वांनाच याचा धोका आहे. या आगीमध्ये बिली क्रिस्टल आणि paris hilton या सेलिब्रिटींची घरं जळाली आहेत. नुकतेच donald trump अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक जिंकले, मात्र जो बायडन यांचा कार्यकाळ अजूनही संपला नसल्यामुळे तेच या आगीच्या घटनेची शहानिशा करतायत. बायडन यांनी म्हटलं की ही आग पूर्णपणे नियंत्रणात आणण्यासाठी आम्ही काहीही करायला तयार आहोत. यासाठी थोडा वेळ लागेल, पण आम्ही ही समस्या लवकरच दूर करू. आपले फायर फायटर देखील जोमाने काम करत आहेत. फायर ब्रिगेडलाही आता पाणी टंचाईची समस्या भेडसावते, त्यामुळे आम्ही लोकांना पाणी वाचवण्याचं आवाहन करत आहोत. आता ही आग नेमकी लागली तरी कशी ते जाणून घेऊया. ही आग लागण्याचे दोन मुख्य कारण तज्ज्ञांनी सांगितले आहेत. एक म्हणजे या ठिकाणी जोरदार वाहणारी हवा आणि दुसरं म्हणजे पावसाचा अभाव. या दोन कारणांमुळे दक्षिण california आगीच्या विळख्यात सापडले. मुळात गेल्या दहा वर्षांपासून california दुष्काळ झेलतोय. मात्र या व्यतिरिक्त या आगीच्या घटना क्लायमेट चेंज किंवा ग्लोबल वॉर्मिंगमुळे घडत असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. Australia च्या आगीमुळे पृथ्वीच्या वातावरणात खूप मोठा इम्पॅक्ट पडला होता. या आगीतून चारशे मेगाटन कार्बन डायऑक्साईडची निर्मिती झाली होती. त्यामुळे अशा प्रकारचा वणवा पृथ्वीच्या वातावरणासाठी प्रचंड हानिकारक ठरतोय.
वरती सांगितल्याप्रमाणे दोन हजार चोवीस हे वर्ष सर्वात हॉटेस्ट वर्ष ठरलं. याचं कारण नव्याने सांगायची गरजच नाही. दोन हजार पंधरा साली सर्व देशांचा एक पॅरिस करार झाला. यामध्ये जगाचं तापमान औद्योगिक क्रांतीपूर्वीच्या तापमानापेक्षा दोन अंशापेक्षा खाली ठेवायचं आणि ही वाढ दीड अंशावर जाऊ द्यायची नाही असं एकशे चौऱ्याण्णव देशांनी एकत्र येऊन ठरवलं होतं. पण तरी दीड अंशाची ती मर्यादा आता पहिल्यांदाच मोडली गेली आहे आणि याचा परिणाम म्हणजे लॉस एंजेलिसची भीषण आग. त्यामुळे पृथ्वीचं आणि मनुष्याचं रक्षण करण्यात मनुष्यच असमर्थ ठरतोय का, हा सर्वात मोठा प्रश्न समोर उभा ठाकलाय. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.